संजय को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी दादरची तेहतीसवी सर्वसाधारण सभा संपन्न. यावेळी सभासदाच्या मुलाचा गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आला. संजय कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी दादर येथील संस्थेची तेहतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज रविवार दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ब्राह्मण सेवा मंडळ हॉल, तळमजला, मुंबई बँकेसमोर, भवानीशंकर रोड, दादर येथे पार पडली. यावेळी सर्व सभेचे सर्व विषय झाल्यानंतर दा- सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सभासदांच्या मुलाचा गुणगौरव सोहळा असतो. यामध्ये पाचवी ते दहावीमधील मुलांचा गुणगौरव तर पुढील महाविद्यालयीन विद्यार्थी यांचाही यथोचित सन्मान करण्यात आला. या सभेचे अध्यक्षस्थान गणेश गेनुभाऊ तळेकर यांनी भूषवले होते. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष गिरीश दुरापे, संस्थापक संजय बाळकृष्ण चौरे, संचालक बबनराव घाडगे, भिकाजी शेवाळे, सौ अलका घाडगे, मंगल शिंगोटे, प्रवीण जाधव, भिकाजी शेवाळे, संजय जाधव, अशोक कोळेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन गावडे, सर्व कर्मचारी वृंद आणि मोठ्या संख्येने सभासद वर्ग उपस्थित होते.